नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अकाली केस पांढरे होण्याची समस्या सर्वत्रच पाहायला मिळते. चुकीची जीवनशैली असेल किंवा औषधांचा अतिरिक्त डोस असेल किंवा मनावर पडलेला ताण असेल, या सर्वांमुळं अकाली केस पिकण्याचं प्रमाण, केस पांढरं होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात सुरू झालं आहे. यावर एक घरगुती रामबाण उपाय सांगणार आहेत, आपण तो जरूर करून पहा. काय करायचं आहे, एक अर्धा कप दही घ्यायचं आहे. त्या दह्यामध्ये चिमूटभर काळी मिरी पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर त्याच्यात दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सगळं ढवळायचं, पातळ मास्क तयार होतो दह्याचा आणि ते आंघोळीपूर्वी एक तास डोक्याला घासून घासून लावायचं. एक तासानंतर साध्या किंवा कोमट पाण्याने केस धुवून टाकायचे. मग रात्री केसांना कुठलंही तेल लावायचं नाही. असं तुम्ही एक महिना दोन महिने केलं, दोन महिन्यात तर बेस्ट रिझल्ट येतो. माझा स्वतःचा स्वानुभव आहे. हे अकाली पांढरे होणारे केस आहेत ते आपोआपच थांबतील आणि केस निसर्गात जसे होते तसे ते पूर्ववत व्हायला लागते. दुसरा एक उपाय आहे, तो केस गळतीवर पण आहे आणि केसांच्या अकाली पांढरेपणावर पण आहे. अर्धा कांदा आणि एक चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. ह्या सगळ्या एकत्रित कुटायच्या किंवा मिक्सरला वाटून घ्यायच्यात. वस्त्रगाळ करून त्याचा रस करायचा आणि आंघोळीपूर्वी एक तास तो रस सगळ्या डोक्याला लावायचा, घासून घासून लावायचा आणि अर्ध्या तासाने किंवा तासभराने डोकं धुवून टाकायचं. साध्या आणि कोमट पाण्यानं धुतलं तरी हरकत नाहीये. साबण आणि शॅम्पू लावायचा नाही. असं जरी तुम्ही एक महिन्यातून चार वेळा आणि दोन महिने तीन महिने केला तरी तुमचे अकाली केस पांढरं व्हायचं आणि गळायचं पूर्णपणे थांबते. भेटूया तर मग घरगुती उपचाराचे नवनवीन व्हिडिओ घेऊन या चॅनेलवर. तोवर सर्वांना धन्यवाद.